टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग टांग टांग टिंग टिंग टांग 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 टिंग टांग टिंग.
अय टांग टिंग टिंगाक काय इथं उभं राहिले? ठीक हो का ते धुतलेलं आहे ना, हा खाली. काय माणसाला चवच नाही अजिबात. हा खाली तिकडं धुतलेल्या ह्याच्यावर पाय देऊ देऊ तू उभा राहायचं.
अगं ते पाय पुस नाही, पायात चपली सगळं मला वाटलं पुसलं तर जमतंय त्याला.
<laughs> काय दात काढीत यार, बकरा तरी बारा.
ए तो असं आहे ना, बोलत नको जाऊ बरं का, इकडे आजूबाजूला माणसं बघते, मला इकडे इज्जत आहे.
हम्म, इज्जत आहे. अरे इज्जत असली तर जाईन, बिन इज्जतीचा तू.
ए असं बोलू नको बरं का तू. गावात गावात जरा हे बघ, हे कपडे कसे घातलेत मी, हे बघ टोपी, जरा महत्वाची काम आहेत मला गावात जायला लागेल.
मला माहिती ना कोणती महत्वाची काम आहे जायची. टंग टिंग टिंग टंग टिंग टिंग चांगला असेल ढोसायला.
काय बोलती मला टांग टिंग टिंगक म्हणजे काय?
काय बोलती म्हणजे तुम्हाला का आता घरातून तर तीच करत आलास. टांग टिंग टिंग बरं नाही पडला पोटावर, फुटला असतं टाप दिशी पोट तुझं.
ए अगं गावात तर मी आता आहे ना दारूबंदी आणणार आहे. गावात दारू पिलेलं मला हे अजिबात आवडत नाही. आताच चाललोय मी, सरपंच बोलावलाय, पाटील बोलावलाय, तंटमुक्ती अध्यक्ष बोलावलाय, तंट तंटमुक्ती अध्यक्ष बोलावलाय.
हम्म, अजून येत येत अरे हिथलं बंद करशील आणि जाशील तालुक्याला, तिथलं तरी कमी करशील होय प्यायला. तुला ढोसायचा म्हणल्यावरती काय कुठं जाशील?
अगं आता तर आहे ना बघतो मी काय महत्वाची काम आहे मला गावात. आता मला आहे ना नाव करायचंय, काय काय करायचंय गावात. इलेक्शनला मी बावीस सरपंच म्हणून आहे.
ए बाबा वर्षभर झालं तेच म्हणतोस मला नाव करायचंय नाव करायचंय, होता नव्हता तेवढं सगळं नाव घालवलं आणि काय नाव करतोस रे? हा
तू अशी बाहेर चालली ना किरकिर करते म्हणून माझं नाव गेलंय बरं का.
कुठं चालले तुम्ही ते सांगा मला, काही येड नाही लागलं तुम्हाला किरकिर करायला.
गावात महत्वाची मीटिंग आहे,
कसली मीटिंग आहे
ती गावातल्या प्रतिष्ठित लोकांची मीटिंग ठेवली आहे सरपंचानी.
तुम्हाला कळलं का? प्रतिष्ठित असं म्हणले ते.
हा
भिकार भंगार दारुडे बेवडे शेवडे नाळीत लोळणारे पॅन्टी मधले हागणारे मुतणारे नको.
असं आहे काय?
हम्म.
हे कोण आहेत मला नाही माहिती बाकीची, पण मला बोलावलंय मला.
ती कोण आहेत? स्वतः एकदा आरशा पुढे उभं राहायचं आणि बघायचं स्वतःला, तुला कळन कोण आहे ते.
अरे बाई एका वाटकाव नाही होंडगोळे, कायम कशी नावं ठेवते नवऱ्याला.
ए अरे
अरे तुला तुला पटतच नाही नवरा मोठा झालेला. अरे तुला अभिमान वाटला पाहिजे.
अरे मोठा व्हावा खोटा नाही व्हावा नवऱ्याने, कळलं काय?
तू बघ आज गेलो ना गावात, उद्या पेपरातच नाव माझं.
काय पेपरात बातमी ती मूत पिऊन नालीमध्ये पडला अशी.
तुझ्या त्या आईला तुला आहे ना तुला या बघ काय कळत नाही काय नाही, जाऊ दे चल.
हम्म, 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 हम्म. अ, मी काय विचारते तुम्ही कुठं चालले?
कुठं चाललोय म्हणजे हे बघ, मला गावात आहे ना सरपंचानी बोलावलंय, त्यांनी सांगितलंय महत्वाचं काम आहे गावात ये, मीटिंग आहे अर्जंट.
हा
गावात काही कामं करायची का नाही आम्ही लोकांनी?
तुम्हाला सांगते, तुम्ही जर नीटनेटके घरी माघारी आले नाही तर माझ्या इतकी वाईट बाई तुम्ही बघितली नसन. मग तुम्हाला सांगते काजलचा इंगा कसा काय असतोय तो.
तशी बी तुझ्यासारखी वाईट बाई अख्ख्या गावातच नाहीये.
हा तुम्हाला चांगलं शिकवते करते म्हणून मी वाईट आहे नाही काय? हा आणि तिकडं मुतारा ढोसती ढोसायला लावती मग तिला चांगली.
हा कोण
कोण ती सुंदरी? निघ आणि लवकर घरी ये माघारी.
काय सुंदरी काय बोलती? अरे रे सहन व्हायना माझ्या बाल मनाला.
हम्म बालमन खाऊ खाऊ फुटशील आणि म्हण की बालमन ह्याच.
काय तेव्हा ती पटली का नाही शाळेतली ती आपल्या?
कोण?
हा ती पारू.
ती कशी पटन लागा तिच्यावर तुझा डोळा.
हे गप, माझा कशाला कधी काय.
मग काय तुझा सोन्याचा.
माझ नाही बाबा, तुझा डोळा आहे.
अरे खरं बोल, तिच्या
तूच खरं बोल, चिठ्ठ्या बिट्ट्या देतो गपचिप आणि आमच्यावर ढकल सगळं.
तिच्या दारा पडून चार चार वेळा चक्रा घालतो ते तुला पटतं का?
होय, ते दारच रस्त्याला आहे म्हणल्यावर काय करायचं?
कुणाचं रस्त्याला नाही तीच दार आतमध्ये.
तिथं रस्त्याला आहे, काय नाही.
होय ना हो. अरे काय खरं सांग.
होय, काय नाही, मी तूच आहे. काय नाही, तूच आहे.
ए तुक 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 तो आला मालक. मालक म्हणायचा त्याला, त्याला नुसतं झाडावा झाडवा.
ते वय बेवड्यांचा बादशाह.
हा हा बेवड्यांचा बादशाह, त्याला नुसतं मालक म्हणायचा, त्याला इतका झाडा चढवा की मापच नाही.
दारू पिऊन पडते कुठे बी.
हा तो आलाय बरं का, तो आलाय.
टांग टिंग टिंग टांग टिंग टिंग टांग.
फक्त त्याला ना मालक म्हणा, ऐ त्याला मालक म्हणायचं, काय बोलू नका मध्ये.
ते बेवड्यांचा बादशाह वय.
मजा बघा बेवड्यांचा बादशाह. का मालक, थांबा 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 थांबा, कुठं निघाला ते?
अरे हे महत्वाचं काम होतं जरा, सरपंच साहेबांनी लगेच बोलावलंय मला.
हा होय हा होय, इतकी कडक कपडे टोपी बिपी टाकून.
हा
गाड्या बिड्या टाकून.
हा आम्ही तर असं ऐकलंय तुमची गावात चर्चा आहे, ती सदस्य पदाला फॉर्म भरलेली.
कसली आईला सदस्य पद
हा आणि तुम्ही आज तर खरंच सदस्य कशाला सरपंचच वाटतं आज. होय.
सरपंच कशाला, तुम्ही आमदार व्हायला पाहिजे आमदार.
हा, मग काय,
सरपंच बिरपंच
हा
टोपी बिपी घालून.
कुठे?
हा ती आयला का तू, तुला कशाला गॉगल लागतोय? तुम्ही गॉगल बिगल टाकून जा ना तिकडं. आणि कुठं निघाला पण नेमकं?
वेल्डिंग वाल्याचं नाही ना गॉगल?
नाही राव, तुमची हवा इकडे बघा बरं, एक फोटो काढ बरं का जातानी.
हे ला
आणि आता आता कुठं चालला तुम्ही नेमकं?
अरे कशाला कशा आता आहे ना सरपंच साहेबांनी बोलावले मला, महत्वाचं काम आहे म्हणले ते.
हा हा
आणि आमदार साहेबांनी पण गड्या दिलंय मला राव.
वाढदिवसाला तुमच्या
घड्याळ तर चांगलंच आहे भाऊ.
आणि मग
त्या दिवशी चालू आहे असं हाणून चालू आहे.
चालू आहे चालू आहे. हा हा हा
हा जावा आणि आपल्याला बॅनर बनवायचा बरं का तुमचा, तुमचा एक फोटो पाठवा आम्हाला चांगला फोनवर,
फोटो होय,
असा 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 फोटो.
हा अध्यक्ष म्हणून वर.
चालतंय चालतंय.
हा कसा काढता ना?
असं एक वर हात करून असा.
हा कसं दिसतंय बरं?
असा हा हा
हा बरोबर, ओके
हा ओके ओके ओके
अजून
ओके.
चालतंय, असंच बरोबर आहे. आणि तुम्ही जावा जावा लवकर जावा.
जाऊ ना
हा
हा
तेवढं कडक इम्प ती मतदानाचं लक्षात ठेवा बरं का तेवढं.
आणि तिथं इम्प्रेशन टाका जरा, जावा जावा. हा जावा जावा, वाट बघते सगळे. आम्ही हाय तर तुम्ही जावा
हा तुम्हाला
चालते.
जावा जावा.
कुठे कोणाच्या नादी लागताय?
अरे ते कसलं आहे?
हा ना, पि- पिले की सुधरत नाही.
<laughs> गेलं गेलं, इतकं पेताड आहे ती.
बसा आपलं, चला
बसायचं कुठं? जा आता,
चला मग आता काय सव्वा तीन झाले.
तुझं गोगल किती त्याच्याकडून पुढे गाठून जा तू जा.
चल आपलं.
पारूच कोणाला म्हणतो ही येड आहे, हेच तिच्यावर लाईन हाणीत होतं. चल.
हं, चल.
उधारी दे ना.
काय जम धीर काय आहे का नाही?
काय आता मागणी तरीच राहिली आता ती बी.
अहो गल्ला संपायच्या आधी उधारी मागत आहे तुम्ही. अरे यो गिरायकाचा अपमान आहे ना.
जाय संपली की वाटतं.
आहे ना थोडी घेता का ओलीशी?
हाय होतं.
नको होय. अमृत आहे अमृत बाबा.
बाबा नाही पेत.
नाही होय, आम्हाला बरी पाचत्या.
आमचा धंदा आहे.
हा मी काय म्हणतोय, अहो मला झटकला तर लाखभर रुपये पडताय आणि माझ्यासारख्याला उधारी मागता होय तुम्ही.
हा. हा, मग कोण द्यायचं उधारी?
हा देतो, लिहून ठेवा तुम्ही, काय असेल ती. मला सांगत कुठे गेलं चप्पल? मला उधारी याचा गाला चोरीतो.
अरे बायको आहे का नाही घरी? या बायकोनी पार डोकं सायको केलंय का माझं. टंग टिंग टिंगाक टंग टिंग टिंगाक टंग टिंग टिंगाक टंग. ए काजल बाहेर ये. ए काजल,
कोण आहे तुम्ही?
नवऱ्याला ओळखत नाही, लाज वाटते का तुला? ए खाली ये,
नवऱ्याला?
खाली.
कोणाचा नवरा
तुझा नवरा काय अख्ख्या गावाचा नवरा आहे का मी?
असेल तुम्ही अख्ख्या गावाचा, माझा नवरा नाहीये.
खाली ये, पटांगणात येतो अशी तुला दाखवतो. इकडे
मी कशा लिहू?
इकडे.
मी कशा लिहू?
अगं लका नवरा आलाय तुझा आणि तू मला खुशाला म्हणते कोण आहे तू?
हा पण मला नाही माहिती तुम्ही कोणाचा नवरा आहे.
अरे तुझाच नवरा आलाय, लग्नातली साडी दिली ती माझ्या बापानी, ओळख की जरा मला.
काय डोक्यावर परिणाम झाला का? देऊ का ना मागे? मी नाहीये तुमची बायको.
असं काय करते? आईला दारू पिल्यामुळे नाराज झाली काही?
तुमचं काय डोकं बिकं फिरलं काय?
आयो
काय माणूस आहे तुम्हाला? तुम्ही चुकले का घर रस्ता वगैरे?
मारायला लागली, ढकलून देते काय नवऱ्याला?
ओ ओरडू नका इथे.
ओरडू नका काय, ओरडू नका, नवऱ्याला ढकलते, लाज वाटते का तुला? ए अगं मी तर तुझा नवरा आहे ना.
अहो तुम्ही माझा नवरा नाही किती वेळा सांगू, तुम्ही निघा बरं इथून निघा. कोण माणूस कुठला कुठला नाही आलाय. माझा नवरा घरी नाही जर आले ना आले मारेन तुम्हाला.
ऐकून तर घेतो, ऐकून घे. अगं दारू पिलो बोलून नार नार
काय हे बघा जास्त होत ना आता.
माझी बायकोला तू
मी कशाला तुमची बायको असेल तुम्हाला कळत नाही, किती वेळा सांगू तुमची बायको नाही म्हणून.
नवऱ्याला तो आवडलाय बायले.
ओ तुम्हाला किती वेळा सांगितलं ओरडू नका, माझ्या सासूंना लय मारेन मला कुत्रीच्या आवाने. निघा बरं इथून निघा.
अगं सासू तुझी बाहेर गेली यात्रेला, माहिती नाही का तुला?
माझी सासू घरीच आहे.
अरे काय घरी आहे, दुसरी कोण बाई आणून ठेवली काय तू?
मी? अहो तुम्ही दुसऱ्यांच्या घरी आले, निघा. मानावर आलं तर लय भांडणं होते, निघा इथून.
अगं आपल्याला नातू व्हावं म्हणूनच सासू गेली यात्रेला, तुला कळतं का काय? I I I
काय माणूस आहे, कुशाला हात धरतोय, माझा अक्कल नाही का तुम्हाला? हा निघा ना इथून निघा.
मी काय बोलतो, अशी टोपी नको करू, होणार सरपंच मी गावचा.
सरपंच हे असं गावातले येडबीड झाले काय?
माझी बायको नाही तू,
तुमच्या काय डोळ्यांमध्ये काय फ्युचर टाकू का आता?
मग नाव काय तुझं?
माझं नाव माहित नाही का तुम्हाला? नाही तुम्हाला कसं माहित असं, माझं आता लग्न झालंय.
अरे काय नाव आहे तुझे?
माझं अर्चना.
आणि मग विसरली का तू अर्चीन मी परशा म्हणायची ना लग्नात. I, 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 I.
काय काय जास्त दारू झाली का तुला? जास्त दारू झाली तुला? किती सांगू मी तुझी बायको तुला कळत नाही? आलाय तिकडे दारू ढोसून आणि इथं दुसऱ्यांच्या घरातून तमाशा करतोय. आता इज्जतीत जाईन त्याला मार खाशी ना.
आयुष्यात दारू प्यायचो नाही पण असं लोक करू ए, माझ्यासारखे पेताड्याला बायको नाही भेटायची दुसरी. I, I.
पहिले आहे ना तिच्यावर भागत नाही का?
पहिली आहे. आ, मग तूच तर आहे ना. I, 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 I,
मी नाही तुझी बायको, तुला किती वेळा सांगू?
I. आयला तू नाही मग कोण आहे?
मला काय माहिती.
असं नको करू ए.
असं नको करू.
तुझं काय दुसरीकडे झांगट बिंगट असेल तर तसं सांग मला.
ज्याच्या संग झंगाट होतं त्याचीच लग्न केलं ना बाबा.
अयो गॉगल पाडला का माझा.
उचल उचल आणि चल निघ इथून, निघ.
अयो. इथून निघ. ए, माझ्या हक्काच्या घरी मी नाही निघणार.
तुझ्या हक्काचं घर तू आहे ना आता निघ बरं.
हा मी नाही निघणार.
मी आता गाव जमा करायला
आईला हर्षलच्या घरात कशाला घुसलाय हे? अरे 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 पार प्यायला का पार, कोणाचं घर काय ते बी कळना ह्याला. अयो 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 पार खाली. आता ह्याचं काय करणार आता? अख्ख्या गावात धिंगाणा. आता ह्याची मजाच घेतो, बायकोलाच बोलून आणतो. थांब बावी, आता लावतो तुला चावी. सरपंच व्हायला निघाला होता. आलो.
अगं तू असं कसं विसरली? चौदा फेब्रुवारीला काय होतं सांग?
असेल त्या बापाचं लग्न, मला काय माहिती?
बापाचं नाही, आपलं लग्न झालत.
ए अरे काय चाललंय काय?
काय माहिती कोण आहे तो सारखा म्हणतोय मी तुझा नवरा आहे.
अरे
अरे बेवड्या, ही माझी बायको, तुझं का गिन्यान गेलं का?
अरे माझी बायको आहे, असं नका करू.
अरे तुझी बघ कुठे बायको, दुसऱ्याच्या बायको कसं काय माझी बायको म्हणतो?
अरे
अरे तू काय माझ्या लग्नात नव्हता का बुंदी खायला?
अरे काय बोलतो का, माझी बायको आहे, माझ्या बायकोच्या लग्नात मीच बुंदी खाईन का?
अरे याड फिरायला लागला का तुला माझी बायको? तू घरी कुणाच्या आलाय बघ की.
अरे कोण सांड आणून ठेवलाय यो घरात?
अरे अरे तुला लाज वाटाय पाहिजे केला का?
उलट माझ्या नवऱ्याला सांग म्हणतो, तुला लाज वाटते का?
तुझं का गिन्यान गेलं का?
अरे तुझी अक्कल गेली का? ट्रॅक्टर एका कंपनीचा आणि टायली दुसऱ्या कंपनीची. I, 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 I.
अरे तुलाच काहीतरी झालेला का का तू?
अयो.
कोण आहे पण हा?
अरे ते गावातलं ते हे या.
मला काय माहिती?
अ- हा कोण आहे?
नवरा आहे ना माझा, ते डोळे फुटले का मेंटला?
अरे लोकाच्या
एका डोळ्यावर नको मारू ए, चकना करते का मला?
तुला ना तुझ्याच बायकोकडे तुला न्यायला पाहिजे का? गिन्यान गेल्यावर करतोय पार.
अरे.
किती झाडलं ना तरी हाय ते व्हायचं तेच होते.
ओ खराटा वहिनी, आपलं हे काजल वहिनी, अहो तुमचा तेव्हा नवरा तिकडे ते पिऊन घुसलाय त्या हर्षलच्या घरात.
काय झालं बाई? आता त्याच्या घरात गेला का?
आणि त्याच्या बायकोला म्हणतोय अगं तूच माझी बायको.
खरं काय?
हा मग
काय बाबा सांगायचं तुम्हाला, त्या नवऱ्याने एक ना मला नको नको केलंय, त्याच्यापेक्षा लग्न नसतं केलं ना तर बरं झालं असतं. चला बरं चला माझ्या संग बघू आपण. बाई काय माणूस असन ग ह्यो.
अरे काय घेणं घेणं करतोय तू?
अरे तू घेऊन गेला काय बिनपिता चढली का तुला?
अरे तू प्यायला ते आम्हाला दिसतंय ना.
अरे माझी बायको का ती?
हे बघ.
अरे दुसऱ्याच्या बायको कस काय तुझी बायको
ओय, अहो, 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 भाऊजी काय चाललंय हे?
काय चाललंय म्हणजे तुला तुमच्या नवऱ्याला दाबता येत नाही का?
हा आता काय झालं? आता मी सांगते का त्याला पिऊन ढोसून ये म्हणून?
पिऊन पिऊन आला घरात घुसला, माझ्या बायकोला म्हणतोय माझी बायको ही.
अहो,
ओ मावशी समजून सांगा त्याला.
म-
तू का बस, तू का बस हेकण्या.
बघितलं किती गेलं बघितलं त्याचं?
आ अहो तुम्हाला माहिती ते बेवडं शेवडे म्हणून तुम्हाला माहिती पिऊन आले, पाठवायचं घरी आपलं.
मग असं दोघं लोकांच्या घरात घुसायचं का?
घरी पाठवायचं
हा मी म्हणते का त्याला लोकांच्या घरात घुस म्हणून?
मग एवढी प्यावसर करतो काय ना?
हा काय करतो आता? मला जर तेवढी अक्कल असती तर मी त्याला सांगितलं असतं.
तुम्हाला तुम्हाला माहिती ना तुमचा नवरा पितो, त्याला पैसे काय देत असताना त्यांच्या मागे राखा जा ना त्याच्या.
बाई
ए खातोला खातं लावले दारूवाले तिथे, तू काय साधा समजला का मला?
हा लावशील ना खात लावशील.
आणि तिकडे खाता लाव ना, तिकडे काय कर, दुसऱ्याच्या बायकांना बायका म्हणतो लाज वाटते का?
बरं मी काय म्हणते माहिती का, झालं असेल त्यांच्याकडून चुकलं असेल.
झाला असेल. आणि एवढं एवढं हा माणूस ना माझ्या हातून मार खाता खाता राहिला बरं.
अहो मग मला मान्य आहे.
आणि एकदा ह्या तुमच्या नवऱ्याला गावातल्या सगळ्या बायका दाखवा, आज आमच्या घरी आला म्हणजे दुसऱ्या कोणाच्या तरी घरी घुसेल आणि माझी बायको म्हणीन.
अहो नाही होणार तसं, झालं त्याच्याकडून चुकून झालं असेल, ते काय मुद्दाम करतं का? पेलं म्हणून आलं तुमच्या दारामध्ये.
चुकून बरं
हा बरं थांबा, मी काय म्हणते, ते काय मुद्दाम आला का?
ही चूक.
चांगल्यापणी का नाही आला बरं तुमच्या दारामध्ये?
नाही नाही मला एक सांगा, आज घरी नसताना कुणी आलं, उद्या घरी असं येईन
हा कस काय येईन?
कस केलं?
हा आलाय डोसून.
आज कसं आलं तसं येईन.
मग मी ते सांगते, एकदा चूक झाली ना माणसाने परत परत नाही होणार. मी काय तुमच्या तुम्हाला काय उलट भांडायला आले नाही.
हे बघा मला थांबाव, तुम्ही थांबा जरा, मला पण बोलता ना.
आणि
मला काय तुमच्याशी भांडायला काही हे नाही आलेलं आहे, पण त्या माणसाला सांगून ठेवा, नेक्स्ट टाइम मी विचार नाही करणार ना.
हा मग हा मग मी म्हणते ना तुम्हाला, मी त्याला सांगून ठेवते म्हणून.
आणि त्याच्या खिशात एक तुमचा फोटो द्या, म्हणजे त्याला ओळखू येईल बायको कोण कोणची कोणाची ती.
कोणाच्या बायकांना बायका म्हणते, एवढी लाज सोडून दिली का?
ए अरे नरसा तोंड्या, बघितलं का तुझ्यामुळे मला लोकांचं किती ऐकून घ्यावं लागत आहे. अरे तुझं असला नीटनेटका असतं तर कशाला मी दुसऱ्या कोणाचं ऐकून घेतलं असतं होय रे?
अगं आपलाच नवरा तो लोक लाजायचं.
हा होय, आपलाच नवरा गावावर सांडावणी ववाळून टाकलेला पेत पडतो निसता मुत.
आणि ह्यावेळेस सोडून देतोय, पुढच्या वेळेस आला ना हातपायच मोडून घरी लावीन, त्याला सांगा समजून.
आणि अं, थांबा ना, एक विचारू का, काय बघून लग्न केलं होतं?
बोला की. बाई मी जर ह्याला बघितलं असतं तर ह्या वकट्या तोंडाच्याला मी लग्नच केलं नसतं. माझ्या आई बापाने बघितला आणि ह्याच्या संग लग्न करून दिलं.
अगं मिस कॉल देऊ देऊ दमली ना, लाज वाटते का तुला?
ए ए ए अरे नरपळ काय बोलतोय?
अय अहो थांबा ना, मी सांभाळते ना त्याला, तुम्ही नका वाढू. मी आले ना त्यांना त्या ओ गप्प बसा ना.
ओ मावशी तुम्ही मध्ये बोलायचं कारण नाही बर का.
अय
बैगा स्वतःच्या बायकोला मावशी म्हणताय ते,
बायकोला
मी ते पेलेलं आहे, ते नाही सुधी मधी, ते काय कधी बोल.
मग गायचं गोमित्र पाजायचं ना दहा रुपयाच्या ऐवजी,
हा पाजलं असतात घरी असताना तेवढं मी पाजलं असता. गहू मित्र कशाला मग काय बैलाचं पाजू काय?
नाही तर आमच्याकडे लय बैल आहे.
हा
मग तेच करा आता.
हा हा बैलाचं पाजा घोड्याचं पाजा, अरे एवढ्याला काही इज्जत ऐकायला.
अहो मी काय, अहो तुम्ही गप्पा. हा कशाची तुला इज्जत? हा इज्जत असती तर असला वागला असता का? मी काय म्हणते माहिती का, आता मी तुमच्याकडे आहे ना नीटनेटकं बोलायला आलेले बरं का.
हा
तुम्ही तुमची पण जास्त बोलायची गरज नाही, कारण जे काय आहे ते मी पद्धतीने बोललेले आहे तुम्हाला. जेवढ्यात तेवढं बोलत जावं माणसानी.
आम्ही पण होय नाही, आम्ही पण तुम्हाला उरफाट बोललो नाही.
एक मिनिट एक मिनिट थांबा, जे आहे ते बोलायचं म्हणजे आम्ही का तुमच्या कुदलो काय?
हा काय नाही उरपाट बोलले
आम्ही बी चांगलं सांगू राहिलो.
कुठलं काय म्हणजे बैलाचं पाज आणि ह्याचं पाज आणि त्याचं पाज, इथपर्यंत जायची काय गरज?
मग हाय का त्याला अक्कल? लोकांच्या
ए बरं का बस
हा जा- हा,
बायकांना बायका म्हणतो ना.
तू पण जाऊन दे, नाही झालं गेलं ऐका, त्याला ही झालं ही शेवट, त्याच्यानंतर परत काही झालं नाही पाहिजे.
काय काय ग बस. मग तुम्हाला मी आल्यापासून तेच सांगते, ते बेवडं आहे. चल ए बाबा.
वा हो तिकडं.
आणि ठेवा त्याला जपून घरात जरा
आणि आ-
हा
तुमच्या.
याच्या याच्या जागी जर माझा नवरा असता ना, मी तिथंच मारला असता असं गपचूप नसतं दिलं.
हा हाणला असताच बाई तू हानीत बस मग तुझ्या नवऱ्याला, मी नाही हानीत.
हो जाऊ त्याला घेऊन घरी, नका बिन कामात वाद वाढूचू.
अहो, जाणारच आहे, घर बांधून नाही राहायचं तुमच्या दारामध्ये. ए चल ए बाबा, हा तुझ्यामुळे लोकांचं मला ऐकून घ्यावं लागते.
मावशी.
कोणाची मावशी तुला घरी गेलं तुझी मावशी काढते बघ चांगली कशी काय असते ती. हा सांभाळते बाई, नको लय तोंड वाटा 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 चालू भटक
जा जा नवरा सांभाळा तुमचा.
हो वहिनी जा.
तुझं पाय आधी नवरा धाका ठेवताय ना, चालत तू लोकांना बोलायला.
भवाने.
चल असलेले नमुन्यात गा गावात अजून चल, कुणाच्या नाही नाद लागायचं. आले ना घरी मला सांगायचं आधी.
एक काम करा, एक माझ्या नावाचं बोर्ड छापून द्या तुमच्या नावाने.
हा तेवढंच राहील.